Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये रेकॉर्ड ब्रेक पाऊस आपल्याला सध्या पाहायला मिळतोय. आपण जर बघितलं तर कोकण, विदर्भ, त्यानंतर रायगड असेल, रत्नागिरी असेल, या सगळ्या भागांमध्ये एकीकडे पावसाची हजेरी लागलेली असताना, धुवाधार बॅटिंग पावसाची सुरू असताना दुसरीकडे जर आपण बघितलं तर मराठवाडा असेल, त्याचबरोबर उत्तर महाराष्ट्रातील काही भाग असतील, अशा सगळ्या ठिकाणी अजूनही पावसाची प्रतीक्षा कायमच आहे. एकीकडे मुसळधार पाऊस हजेरी लावत असताना दुसरीकडे असेही काही जिल्हे आहेत जिथे पाऊस कधी पडणार याच्या प्रतीक्षेमध्ये लोक आहेत. एकूणच आता हा जो पावसाचा धोका आहे हा टळणार आहे की वाढणार आहे आणि ज्या जिल्ह्यांमध्ये पावसाची जी प्रतीक्षा आहे ती कधी संपणार आहे, पावसाचा पुढच्या काही दिवसांमध्ये अंदाज काय असणार आहे, कुठे कशा प्रकारचे अलर्ट जारी करण्यात आलेले आहेत, हेच सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा तर पुढच्या काही दिवसांमध्ये पावसाचा काय अंदाज असणार आहे हे जाणून घेण्याआधी आजच्या दिवसभरात पावसाची काय परिस्थिती आहे आणि कालपासूनच पावसाने कुठे कुठे मुसळधार हजेरी लावलेली आहे, कालपासून कुठे कशा प्रकारे पाऊस पडला हे आपण जाणून घेणार आहोत. आपण जर बघितलं तर आजच्या दिवसाचा पावसाचा काय अंदाज होता ते आपण सगळ्यात पहिल्यांदा बघणार आहोत. तुम्ही जर इथे बघताय रायगड आणि रत्नागिरीला, रायगड आणि साताऱ्यामध्ये रेड अलर्ट दिलेला आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आपण जर बघितलं तर सकाळपासूनच पावसाने रायगडमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हजेरी लावलेली आहे. गेल्या 4 ते 5 दिवसांपासून रायगडला रेड अलर्टच देण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. पण यासोबतच पूर्व विदर्भामध्ये सुद्धा पावसाची तीव्रता दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. नागपूरमध्ये अनेक शाळांना सुट्टी देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर चंद्रपूर असेल, गोंदिया असेल, गडचिरोली असेल या भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस पडतोय. याचबरोबर साताऱ्यामध्ये रेड अलर्ट आपल्याला इथे दिलेला पाहायला मिळतोय आणि साताऱ्यामध्ये सुद्धा मुसळधार पावसाची हजेरी आपल्याला पाहायला मिळते. मोठ्या प्रमाणामध्ये नद्या तुडुंब वाहत आहेत. आजच्या दिवसामध्ये जर आपण बघितलं तर पंचगंगा नदीने इशारा पातळी गाठलेली आपल्याला पाहायला मिळालं. याचबरोबर नांदेड जिल्ह्यातील सहस्त्र कुंड धबधबा जो आहे तो प्रवाहित झालेला आपल्याला पाहायला मिळाला. याचबरोबर जर आपण बघितलं तर महाबळेश्वर असेल, वाई असेल, सातारा असेल, कराड असेल, पाटण असेल, या सगळ्या तालुक्यांमध्ये पावसाने धुवाधार बॅटिंग केलेली आपल्याला पाहायला मिळालं. त्याचबरोबर महाबळेश्वरमध्ये सुद्धा रेकॉर्ड ब्रेक पाऊस झालेला आहे आणि सांगलीमध्ये सुद्धा गेल्या 2 ते 3 दिवसांपासून कंटिन्यू पाऊस सुरू असलेले आपल्याला पाहायला मिळतोय. कृष्णा नदीने सुद्धा, कृष्णा नदीची जी पाणी पातळी आहे त्यामध्ये सुद्धा वाढ झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मुंबईमध्ये तर गेल्या आपण 2 ते 3 दिवसांपासून बघतोय मोठ्या प्रमाणात पाऊस सुरूच आहे. मरीन ड्राईव्ह असेल, त्याचबरोबर अंधेरी सबवे असेल, कल्याण डोंबिवलीचा सगळा भाग असेल, इथे रस्ते मोठ्या प्रमाणामध्ये पाण्याने भरून गेलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. आजच्या दिवसामध्ये जर आपण बघितलं तर कोकणाला पावसाचा धोका कायमच असलेला आपल्याला दिसतोय. त्याचबरोबर पुणे असेल, कोल्हापूर असेल या ठिकाणी सुद्धा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजे तिथे मुसळधार पाऊस पडणार आहे. पण इकडे विदर्भाचा जो भाग आपण बघितला, विदर्भामध्ये गेल्या 2 ते 3 दिवसांपासून जी पावसाची रेकॉर्ड ब्रेक पाऊस सुरू होता, आता कुठेतरी तो येलो अलर्ट झालेला आहे. म्हणजेच इथे धोका पावसाचा कुठलाही नसला तरी इथे मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार असल्याचं हवामान विभागानं सांगितलेलं आहे. त्याचबरोबर जर आपण बघितलं तर चंद्रपूर आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच इथं मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. मराठवाड्याला अजूनही ग्रीन अलर्ट आहे, म्हणजेच इथं कुठल्याही प्रकारचा धोका नाहीये, इथे मुसळधार पाऊस नाहीये, इथे हलक्या पावसाच्या सरी बरसतील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. नंदुरबार आणि धुळे जिल्ह्याला सुद्धा ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे. याचबरोबर नाशिक, औरंगाबाद, जळगाव, बुलढाणा, अकोला या सगळ्या जिल्ह्यांमध्ये जर आपण बघितलं तर इथे येलो अलर्ट देण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. एकूणच रायगड आणि साताऱ्याला मोठ्या प्रमाणात आजच्या दिवसामध्ये धोका असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. यानंतर जर आपण बघितलं तर आता 23 तारखेला पावसाचा काय अंदाज असणार आहे. आजच्या दिवसामध्ये एकूणच पावसाची जी परिस्थिती होती ती पाहता उद्या कशा प्रकारे पाऊस असणार आहे, हवामान विभागानं काय सांगितलेलं आहे आपण बघूयात. रत्नागिरीला आता रेड अलर्ट इथे करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. रायगडमध्ये जो रेड अलर्ट होता तो आता ऑरेंज अलर्ट झालेला आहे. रत्नागिरी आणि सातारामध्ये रेड अलर्ट हवामान विभागानं रेड अलर्ट असल्याचं सांगितलेलं आहे, म्हणजेच इथं अतिवृष्टीचा इशारा देण्यात आलेला आहे. इथे ढगांच्या कडकडाटासह, विजांच्या कडकडाटासह मोठ्या प्रमाणात पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. यानंतर पुणे असेल, कोल्हापूर असेल, सिंधुदुर्ग असेल या ठिकाणी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच इथं मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. अख्ख्या विदर्भाला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच इथं पावसाचा कुठलाही धोका नसला तरी इथं मध्यम स्वरूपाचा पाऊस पडणार आहे. इथे पावसाची कंटिन्युटी जी आहे ती सुरूच राहणार आहे. पाऊस इथे पडणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. पालघर, ठाणे, धुळे, नाशिक आणि नंदुरबार जिल्ह्याला सुद्धा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच इथं पाऊस मोठ्या प्रमाणात पडणार असल्याचं हवामान विभागानं सांगितलेलं आहे. याचबरोबर जर आपण बघितलं तर मराठवाडा, जळगाव, संभाजीनगर असेल, अहमदनगर असेल या सगळ्या ठिकाणी ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजेच इथे जर आपण बघितलं तर पावसाचा कुठलाही धोका नाहीये. 22-23 तारखेची ही परिस्थिती आपण बघतोय आणि इथे मराठवाड्याला आता सुद्धा ग्रीन अलर्टच देण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय, म्हणजेच इथं हलक्या पावसाच्या सरी बरसतील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. आता यानंतर 24 तारखेला कशा प्रकारे पाऊस बरसणार आहे, 22 आणि 23 तारखेचा अंदाज तर आपण बघितला. आता 24 तारखेला जर बघितलं तर रायगड जिल्ह्याला अजूनही पावसाचा धोका कायम असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. रायगडमध्ये रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. यानंतर पालघर, ठाणे, पुणे, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्गामध्ये ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच इथं मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. विदर्भामध्ये जर आपण बघितलं तर अकोला, त्याच्यानंतर यवतमाळ, वाशिम वगळता, बुलढाणा वगळता बाकी जो गोंदिया, नंदुरबार असेल, अमरावती असेल या सगळ्या जिल्ह्यांमध्ये जर आपण बघितलं तर येलो अलर्ट देण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. म्हणजेच इथे मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. बाकी सगळ्या ठिकाणी जर आपण बघितलं तर इथे ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच इथे पावसाचा कुठलाही धोका नसला तरी इथे हलक्या पावसाच्या सरी बरसतील असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. यानंतर जर आपण बघितलं तर 25 तारखेला आता हवामान विभागाचा काय अंदाज असणार आहे हे आपण बघूयात. इथे सुद्धा जर आपण बघितलं तर रत्नागिरी आणि साताऱ्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच इथे मुसळधार पाऊस पडणार आहे. नंदुरबार असेल, याचबरोबर जो विदर्भाचा पट्टा आहे या ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. काही ठिकाणी ग्रीन अलर्ट मोठ्या प्रमाणात 25 तारखेला आपल्याला इथे पाहायला मिळतोय. म्हणजे एकूणच रेड अलर्ट 25 तारखेला कुठेच नाहीये. जो सुरुवातीला म्हणजेच 21, 22, 23 तारखेला जो मोठ्या प्रमाणात पाऊस पडत होता तो कुठेतरी जुलै महिन्याच्या एंडिंगपर्यंत ती पावसाची तीव्रता कमी होईल असं एकूणच आपल्याला या 4 ते 5 दिवसांचा हा जो हवामानाचा अंदाज आहे यावरून पाहायला मिळतोय. एकूणच जर आपण बघितलं तर जुलै महिन्याच्या अखेरीस आता आपण येत आहोत आणि आत्ता कुठेतरी मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातील अनेक भागामध्ये जर आपण बघितलं तर रेकॉर्ड ब्रेक पाऊस पडताना आपल्याला पाहायला मिळतोय. मोठ्या प्रमाणामध्ये असे सुद्धा काही भाग आहेत, विदर्भ आहे जिथे पूरसदृश परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते आणि त्याच ठिकाणी जर आपण बघितलं तर पावसामुळे धोका सुद्धा मोठ्या प्रमाणात झालेला आहे. मुंबईमध्ये सुद्धा हेच चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. पण एकीकडे मुसळधार पावसाची हजेरी असताना असे सुद्धा काही जिल्हे आहेत जिथे पावसाची प्रतीक्षा कायम आहे, जिथे बळीराजा हीच वाट बघतोय की पाऊस कधी येईल. आता जुलै महिन्याच्या अखेरीस या सगळ्या मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडू शकतो असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. पण एकूणच आता पुढे पावसाची कशी परिस्थिती असणार आहे, पुढच्या काही दिवसांमध्ये पावसाचे काय अलर्ट असणार आहे, आपल्याला येणारी परिस्थिती हे सांगणार आहे. एकूणच तुम्हाला असे हवामानाचे व्हिडिओ पाहायचे असतील तर Mumbai तकला तुम्ही सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा, शेअर करा आणि Mumbai तकला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.